मी वैष्णवी जोशी, आपण पाहत आहात News Marathi 24x7. तर एक नजर आजच्या ठळक बातम्यांकडे. Badlaapur पूर्वेतील आदर्श शाळेत दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेविरोधात मंगळवारी संतप्त पालक आणि बदलापूरकरांनी हजारोच्या संख्येत शाळेबाहेर जमत निदर्शने केली असून सकाळी 6:30 वाजल्यापासून पालक आणि नागरिक शाळेबाहेर जमले आणि आंदोलकांनी शाळेबाहेर ठिय्या दिलाय. तसेच आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर 3.5 तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू करण्यात आलेला आहे.
अस.
या गुन्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः हा तपास करत आहेत. त्यासाठी त्यांना मदतीसाठी इतर पोलीस स्टेशनच्या 2 अत्यंत अनुभवी अशा महिला अधिकारी देखील देण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक तपासामध्ये तपासाच्या प्रत्येक मुद्द्यावर कुठलीही त्रुटी राहू नये, सर्व पुरावे घेतले जावेत यासाठी पोलीस प्रशासन अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि प्रयत्न करत आहे. या निमित्तानं मी Badlaapur शहर येथील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा गुन्हा दाखल होणं, त्यानंतर अत्यंत बारकाईनं तपास करणं यामध्ये पोलीस यंत्रणा व्यस्त आहे.
हं, हं, हं. तर
जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं, Badlaapur बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतं आहे, तपासामध्ये अडथळा येतो आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही. त्याचप्रमाणे कुणी भावनेच्या आहारी जाऊन या बंद दरम्यान किंवा या ॲजिटेशन दरम्यान काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे. त्यामुळे पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालण्यासाठी दोषारोपपत्र सादर झाल्यानंतर कोर्टाला विनंती करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विशेष पोलीस प्रॉसिक्युटर नेमण्यासाठी देखील माननीय योग्य मार्फतीनं आपण शासनाला विनंती करत आहोत. त्याचप्रमाणे तपासासाठी ही टीम अत्यंत बारकाईनं त्यामध्ये लक्ष घालून तपास करत आहे. त्यामुळे कुठलंही आंदोलन करून यामध्ये अडथळा होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी अशी या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अ.
या कायद्याप्रमाणे अत्यंत स्पष्ट असे त्यामध्ये प्रावधान आहे. त्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असतील तर त्यामध्ये ज्यांच्याविरुद्ध पुरावे असतील त्यांच्यावर निश्चितपणे क्रिमिनल कारवाई पुराव्याच्या आधारे केली जाईल. त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाने देखील त्यांनी संबंधितांना निलंबित करून, शाळेच्या प्राचार्य आणि संबंधितांना निलंबित करून त्यांची कारवाई ऑलरेडी सुरू केलेली आहे. ती जी माहिती आहे ती थोडीशी अपुरी आहे. आपण हे लक्षात घ्या की या गुन्ह्यातील ज्या व्हिक्टीम आहेत त्या 3.5-4 वर्षाच्या छोट्या अत्यंत शिशु आहेत. त्यामुळे त्यांना ही सर्व जी काही घडलेली घटना आहे ही त्यांच्याकडनं समजावून घेणं हे अत्यंत जिकिरीचं होतं. ते समजावून घेतल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या मदतीनं हे समजावून घेतल्यानंतर ते दाखल करणं, त्याप्रमाणे नवीन कायद्यातील प्रावधानाप्रमाणे ते तांत्रिकदृष्ट्या सगळं अपलोड करणं ही थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. बिलकुल 12-13 तास लागलेले नाही आहे. तर 11:30 वाजता गुन्हा दाखल झाल्यावर रात्री 3:30 वाजताच लगेचच आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेला आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये कुठलाही विलंब होणार नाही याची दक्षता पोलीस दल घेत आहे. धन्यवाद.
राज्य सरकारने महिलांना सर्व प्रकारच्या ST बसमधून प्रवास करता यावा यासाठी महिला सन्मान योजना सुरू केली. याद्वारे दररोज लाखो महिला STतून 50% दरात प्रवास करतात. नवाब मलिक आता लाडके मलिक, तर हे देवेंद्र फडणवीसांनी मान्य करावं असं संजय राऊत यांची मागणी आहे. तर नवाब मलिक यांच्याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी जे पत्र अजित पवारांना लिहिलंय ते यांनी मागे घ्यावं अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. गौतमी पाटीलला न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेऊया. नृत्यांगना गौतमी पाटीलला जामीन मंजूर करण्यात आलाय. अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयाने गौतमीचा जामीन मंजूर केलाय. विनापरवाना कार्यक्रम करून नियमांचं उल्लंघन केल्याच्या प्रकरणात गौतमी पाटीलवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता न्यायालयाने अटी आणि शर्तीसह जामीन मंजूर केलाय. ऐन सणासुदीच्या काळात चणा डाळीच्या दरात 30 ते 40 रुपयांची वाढ झाली आहे. नवी मुंबईतील PCMC बाजारात चणा डाळीच्या दरात वाढ झाली आहे. ऐन सणासुदीच्या काळात चणा डाळ महागल्याने गृहिणींचे बजेट चांगलेच कोलमडले. मागील महिन्यात 70 ते 80 रुपये किलोने विकली जाणारी चणा डाळ आता 100 ते 110 रुपये किलोने विकली जाते. अचानक आवक घटल्याने डाळींच्या दरावर परिणाम झाला आहे. तसेच दर वाढल्याने ग्राहक नाराज असून त्याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे.
चना डाळीचे भाव टप्प्याटप्प्याने वाढत चालले आहे. गेल्या महिन्याला तेच चना डाळ होती 70, 75, 80पर्यंत, तेच चना डाळ झाली 100, 105, 110पर्यंत. तर पब्लिकनी गोड पदार्थ वगैरे काही चना डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना लय त्रास होतोय आणि भाव वाढ झाल्यामुळे पब्लिकची मागण्या कमी झालेली आहे. चना डाळ आमच्या दाणा बंदरमधनंच येते होलसेल व्यापारीकडून आणि आम्ही त्याच्यात रुपये, 2 रुपये, 5 रुपये कमवून आम्ही ते विकतो. ते काही कोण सांगायला मागत नाही, ना व्यापारी सांगतात ना दलाल सांगतात. शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी. पूर्ण आपल्या महाराष्ट्रातनं येतं, पंजाबमधनं येतं, MP मधनं येते आणि UP मधनं येते. हे महाराष्ट्रात जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही, गुजरातमधनं पण येते, पण डाळीचे अशा भाव झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही. कोरडी डाळ पाहिजे आणि त्याचे भाव आहे 100 ते 105 पर्यंत गेलेले आहे. तर याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी. आवक कमी असल्यामुळे ते भाव वाढत चालला आहे ना, आणि कोणी काय व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय.
राक्षस विचारधारेच्या लोकांना भर चौकात फाशी दिली पाहिजे असं वक्तव्य नवनीत राणा यांनी केलंय.
जे Badlaapur मध्ये जे शाळेमध्ये झालं, मला असं वाटते की असे बुद्धीचे आणि असे राक्षस विचारधाराचे जे लोक आहे त्यांना भर चौकामध्ये आणून त्यांना पहिले फाशी दिली पाहिजे. आणि आमचे गृहमंत्री सक्षम आहे, पण असे बुद्धीचे जे लोक आहे, असे राक्षस विचाराचे जे लोक आहे त्यांना आता कायद्याचा काही भीती राहिली नाही. तर त्याकरिता आमची सरकार आणि आपले गृहमंत्री साहेबांना मी विनंती करते की असे बुद्धीचे लोकांना, असे विचारधाराचे लोकांना की लहान मुलांना, लहान बाळांना सुद्धा ते सोडत नाहीये. कालचंच आहे, काल रक्षाबंधन झाली, मी स्वतः पोस्ट केलं की सगळे भावांनी ज्या हातावर आम्ही राखी बांधतोय त्या हाताने महिलांची आपण रक्षा केली पाहिजे, नाही की त्या महिलांवर आपण अत्याचार केला पाहिजे. मला नाही वाटते, मनाला खूप वेदना होतात आहे, कारण लहान लहान मुलांसोबत असे विचारधाराचे लोक जेव्हा असं कृत्य करतात तर मला असं वाटते कायदा असा बनला पाहिजे की त्यांना कायद्याची भीती हे परमनंट त्यांच्या डोक्यात राहिली पाहिजे आणि असे कृत्य करणारे जे लोक आहेत त्यांना भर चौकात आणून त्यांना फाशी दिली पाहिजे, एवढी विनंती मी नक्की करेन, कारण खूप वेदना होत एक महिला म्हणून, एक आई म्हणून.